शाहू महाराज आणि शिवाजी महाराजांच्या विचारांना विरोध का जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे सतेज पाटील आमदार राजवर्धन कदमबांडे एका बाजूला म्हणतात आमचा हा घरगुती विषय आमचा आम्ही बघून घेऊ मात्र कदमबांडे यांना आताच कोल्हापूरमध्ये येण्याची वेळ का आली मुळात भाजपने त्यांना अगदी खास विमान पाठवून चार्टर विमान पाठवून त्यांना आणण्याची वेळ आली भाजपच्या पायाखालची जमीन सरकली आहे मुद्दा त्यांच्याकडे कुठलाही राहिलेला नाही म्हणून जुना कुठला तरी विषय उखरून काढायचा आणि ते लोकांची दिशाभूल करायची हे काम भाजपचे आहे असा आरोप काँग्रेसचे नेते आमदार सतीश पाटील यांनी केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई असतील या महामानवांबद्दल नकारात्मकता बनवून इतिहास बिघडवायचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप काँग्रेस नेते आमदार सतीश पाटील यांनी केलाय ते कोल्हापूर गांधी मैदान येथे होणाऱ्या राहुल गांधी यांच्या सभेनिमित्त पाहणी दरम्यान आल्यानंतर बोलत होते छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा विचार दिल्लीत पोहोचला पाहिजे ही सामान्य माणसं माणसाची विचारधारा आहे मात्र मुख्यमंत्री सोडून कोल्हापुरात बसलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांच्या विचारांना विरोध ते का करत आहेत असा सवाल सतेज पाटील यांनी केलाय जनतेनं ही निवडणूक खात्यात घेतलेली आहे जनता सुज्ञ आहे अशी प्रतिक्रिया पाटील यांनी व्यक्त केली आहे नाही मला वाटते शाहू महाराज जी ज्यावेळी उभारले त्यावेळी आम्हाला अपेक्षा होती की एवढं प्रेस्टिज भाजपकडून होणार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राजश्री शाहू महाराजांचा विचार दिल्लीमध्ये पोचला पाहिजे ही सामान्य जनतेची इच्छा आहे आणि त्या इच्छेला अनुसरून पुढून देखील काही गोष्टी होतील अशी अपेक्षा होती परंतु आता आपण बघतोय की सगळं सोडून ते इथं बसलेत मला का कळत नाही की एवढा विरोध शिवाजी महाराजांच्या विचाराला शाहू महाराजांच्या विचाराला ते का करतायत हा प्रश्न निश्चितपणे आहे परंतु मी म्हटलं तसं जनतेनंही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे नेमक्या दिशेला कुठल्या जायचं हे लोकांना कळतं मोदींच्या देखील आज एका दिवशी तीन सभा राज्यामध्ये होत आहेत कसं बघता वारंवार यावं लागते महाराष्ट्रात महाराष्ट्रात बदलचा कॉन्फिडन्स भाजपला नाही आहे म्हणून पाच टप्प्यात मुळात या निवडणुका जाहीर झाल्या आणि आता तीन वेळा आता परत तीन वेळा अजून पुढचे दोन टप्पे महाराष्ट्राचे आहेत मुंबईचा टप्पा वेगळा आहे अजून एक टप्पा आहे मला वाटते किमान दहा त्यांच्या भेटी होतील असं भाजपचे लोक त्या ते ठिकाणी सांगतात याचा अर्थ राज्यातल्या नेत्यांवर कॉन्फिडन्स राहिलेलं नाही राज्यातलं नेतृत्व काही प्रमाणात यशस्वी आण आणण्यामध्ये या ठिकाणी ते पुढे येऊ शकत नाहीत ह्या कॉन निश्चितपणे खात्री झालेल्या आहे परंतु ते आल्यामुळे सुद्धा राज्यामध्ये फरक पडणार नाही कारण की महागाई बेरोजगारी आणि एकूणच घटना बदलण्यासंदर्भातली भाजपच्या खासदारांची वक्तव्य आहे यामुळे लोकांनी महाविकास आघाडीच्या बाजूने राहण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे ते त्याचा परिणाम फार होणार नाही पाच दिवस वास्तव्यास होते त्या हॉटेलच्या रूममधून पैशांचा महापूर बाहेर पडलाय कोल्हापूर शहरात किंवा जिल्ह्यामध्ये अशी एक माहिती आहे किंवा कुजबूज आहे या संदर्भात आपल्याला काय माहिती आहे नाही मला वाटते आता चर्चा चालू आहे सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीनं मुक्काम कससाठी आहे आता आपल्याला कळून चुकलेला आहे परंतु त्याचा काहीही परिणाम कोल्हापुरातल्या जनतेवर होणार नाही मी म्हटलं तसं कोल्हापूरकरांनी निर्णय पक्का घेतलेला आहे आपल्या गादीचा सन्मान ठेवायचा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढं घेऊन जायचा त्यामुळं काही वापर केला कशाचाही वापर केला तर त्याचा परिणाम निश्चितपणे कोल्हापूरकरांच्यावर होणार नाही निवडणुकीच्या माध्यमातून काही ना आम्ही वारसदार असल्याचं थोडंसं नाही मला वाटते आत्ता त्यांना आठवण का आली हा प्रश्न आहे राजकीय दृष्ट्या हा एका बाजूला ते म्हणतात हा घरगुती विषय आमचा मी ते बघून घेऊ मग तुम्हाला आत्ताच कोल्हापूरमध्ये याची वेळ का आणली आणि मुळात भाजपनं हे अगदी खास विमान पाठवून चार्टर्ड विमान पाठवून त्यांना आणण्याची वेळ आली याचा अर्थ पायाखालची वाळू घसरलेली आहे मुद्दा त्यांच्याकडे कुठलाही राहिलेला नाही आहे आणि म्हणून कुठलं तरी जु काहीतरी उकरून काढायचं आणि लोकांच्या समोर दिशाभूल करायचे मुळातच छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती राजश्री शाहू महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महात्मा ज्योतिबा फुले असतील सावित्रीबाई असतील या महामानवांबद्दलचा एक वेगळा नरेटिव्ह लोकांच्यामध्ये सेट करायचा आणि इतिहास बदलायचा प्रयत्नाचा हा षडयंत्राचा एक भाग आहे कुठेतरी कायदा आणि